आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आपल्यापैकी अनेक लोक स्वप्न पाहतात, पण त्यांना त्यांच्या क्षमतांवर विश्वास नाही. आज आपल्याला सांगायचं आहे, तुमच्यातील अपार क्षमता ओळखा आणि स्वतःला कधी कमी समजू नका. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण सर्वच कधी ना कधी असे अनुभवले आहे की आपण जे काही करत आहोत त्यात आपल्याला यश मिळणार नाही. कितीही प्रयत्न केले तरी आपल्याला त्या गोष्टीत यश मिळणार नाही असं आपल्याला वाटत नाही. आपल्या जीवनात असंख्य अडचणी येतात आणि आपल्याला असं वाटतं की स्वप्न केवळ स्वप्नच राहील, पण ते खरे नाही. स्वतःला कधी कमी समजू नका. याचा अर्थ आहे तुमच्यात सामर्थ्य आहे, तुम्ही जे ठरवता ते साध्य करू शकता. तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी इतरांची मदत घ्या, शिकत राहा आणि कोणतीही परिस्थिती असो निराश होऊ नका. बघा, इतिहासातील सर्व यशस्वी लोक लोक थोडं थोडं चुकले तरी ते केवळ एका गोष्टीमुळे यशस्वी झाले. त्यांना कितीही स्वतःला कमी समजले नाहीत. जसे की महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा आजकालचे उद्योजक, सर्वांनी आपली क्षमता ओळखली आणि त्यावर विश्वास ठेवला. त्यांच्या आयुष्यात असंख्य अडचणी आल्या होत्या, परंतु त्यांनी खंबीरपणे उभे राहून आपलं स्वप्न सत्यात उतरवलं. आज तुमच्याशी काही गोष्टी सामायिक करतो. जेव्हा तुम्हाला कमी वाटेल, जेव्हा तुमच्यावर दबाव असतो, तेव्हा एक छोटा साधा विचार करा. मला यश मिळू शकेल का? मी त्यासाठी काय करू शकतो? त्यावर लक्ष केंद्रित करा. एक साधं उदाहरण घेऊया. जर तुम्ही सुरुवात केली नसल्यास तुमच्या सध्याच्या क्षमतेचा अंदाज घेणं चुकीचं आहे. सर्व यशस्वी लोक सुरुवात केली होती, तेही सगळ्या अडचणींना सामना करत त्यांचा फक्त एकच गोष्ट होती, ते स्वतःवर विश्वास ठेवत होते. तर मित्रांनो, आजपासूनच तुम्ही आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा, स्वप्न पहा आणि त्यासाठी मेहनत करा. कुठल्या परिस्थितीतून जात असाल आपल्याला माहीत असावं, स्वतःला कधी कमी समजू नका. तुमच्यात सामर्थ्य आहे, तुम्ही यशस्वी होऊ शकता. हे तुमचं योग आहे. जर तुम्हाला ह्या व्हिडिओतून प्रेरणा मिळाली असेल तर कृपया लाईक आणि कमेंट्स करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.